आज आपण लाडकी बहीण योजनेबद्दल बोलणार आहोत आणि एक खूप खूप महत्त्वाची आणि तातडीची माहिती आहे, खास करून तिच्या KYC प्रक्रियेबद्दल. चला पटकन बघूया काय आहे ते. तुम्ही बघत असाल सोशल मीडियावर, बातम्यांमध्ये सगळीकडे एकच चर्चा आहे की आपल्या लाडक्या बहिणी योजनेची KYC करून घ्या. पण मी तुम्हाला सांगतोय, थांबा, आता KYC करू नका. का? कारण यात एक मोठं कारण आहे जे आज आपण समजून घेणार आहोत.
तर पहिला प्रश्न, अचानक ही केवायसीची घाई का सुरू झाली आहे? सरकारला नक्की काय करायचंय हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे.
KYC म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर तुमच्या ग्राहकाला ओळखा. ही एक व्हेरिफिकेशन प्रोसेस आहे. सरकारला हे तपासायचं आहे की योजनेचे पैसे योग्य आणि पात्र व्यक्तीपर्यंतच पोहोचतायत आणि कोणताही गैरप्रकार होत नाहीये. म्हणूनच हे सगळं सुरू आहे. आता ही KYC का गरजेची आहे? कारण सिस्टीममध्ये असे अनेक अर्जदार आहेत जे पात्र नाहीत. म्हणजे काही पुरुषांनी चुकून महिला म्हणून अर्ज केलाय किंवा काही महिलांचं वय पासष्टपेक्षा जास्त आहे, तर काही मुली एकवीसपेक्षा लहान आहेत. अशा सगळ्या अपात्र लोकांना या प्रक्रियेतून बाहेर काढलं जाणार आहे.
ओके, आता येतोय सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. प्रॉब्लेम केवायसीमध्ये नाहीये, प्रॉब्लेम आहे ती ज्या पद्धतीने केली जातीये त्यामध्ये. आणि म्हणूनच हा सगळा सावधगिरीचा इशारा आहे.
सध्या काय होतंय? व्हेरिफिकेशनसाठी तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येतो आणि तुमचं काम होतं. सोपं वाटतंय, बरोबर? पण थांबा, यात एक खूप मोठा बदल होणार आहे आणि त्यामुळे सगळंच चित्र बदलणार आहे.
आणि इथेच खरा खेळ आहे. जी सध्याची ओ टी पी सिस्टम आहे ना, ती सदोष आहे. त्यात फसवणूक होऊ शकते. म्हणूनच सरकार एक नवी, जास्त सुरक्षित बायोमेट्रिक सिस्टम आणत आहे. म्हणजे काय, तर तुम्हाला स्वतः जाऊन तुमचा अंगठा, तुमचा थंब द्यावा लागेल.
ठीक आहे, मग प्रश्न असा आहे की जर आता कोणी घाईघाईत त्या जुन्या ओ टी पी पद्धतीने KYC केली तर काय होईल? यात एक खूप मोठा धोका आहे आणि तोच आपल्याला समजून घ्यायचा आहे. हे जरा नीट समजून घ्या. समजा तुम्ही आता ओ टी पी वापरून तुमची KYC पूर्ण केली, ठीक आहे? मग काही दिवसांनी सरकार नवीन म्हणजे अंगठ्याची बायोमेट्रिक सिस्टम कंपल्सरी करेल. तेव्हा काय होईल? तुमचं प्रोफाईल लॉक होऊ शकतं, कारण तुमची KYC नवीन पद्धतीने झालेली नाही. म्हणजे विचार करा, तुम्ही पात्र असूनसुद्धा फक्त एका चुकीमुळे योजनेतून बाहेर होऊ शकता.
ओके, एवढे धोके आहेत, तर मग यातून सुरक्षित मार्ग काय? आता या परिस्थितीत नक्की काय करायचं ते पाहूया.
सगळ्यात महत्त्वाचा आणि सोपा सल्ला, शांत रहा. सरकारकडून योग्य सूचना येईपर्यंत वाट बघा. अजिबात घाई करू नका.
म्हणजे नक्की काय करायचं? एकतर मोबाईलवर किंवा कुठल्याही सेंटरवर जाऊन सध्या KYC करायची नाही. दुसरं, सोशल मीडियावर काही आलं तरी त्यावर विश्वास ठेवू नका. तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोणी फोन करून योजनेचं नाव सांगून ओ टी पी विचारला तर अजिबात देऊ नका. फक्त सरकार बायोमेट्रिक केवायसीबद्दल कधी सांगतंय याची वाट बघा.
आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, सरकार तुम्हाला केवायसीसाठी ओ टी पी मागायला कधीही फोन करणार नाही, कधीच नाही. असा कोणताही कॉल आला तर समजून जा की तो एक फ्रॉड आहे.
चला तर मग या सगळ्या चर्चेचा शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे ते बघूया.
एकदम सोप्या शब्दात सांगायचं तर आता जुन्या ओ टी पी सिस्टमने KYC केलीत तर तुम्ही अपात्र ठरू शकता. त्यामुळं नवीन बायोमेट्रिक सिस्टमची वाट बघणं हाच एक आणि एकमेव सुरक्षित मार्ग आहे. तुमची पात्रता टिकवून ठेवायची असेल तर थोडा धीर धरणं गरजेचं आहे. शेवटी एक प्रश्न राहतोच, आपले हक्काचे पैसे वाचवण्यासाठी कधीकधी घाई करण्याऐवजी फक्त योग्य वेळेची वाट पाहणं हाच सगळ्यात शहाणपणाचा निर्णय असतो, नाही का?